नमस्कार, सुप्रभात. स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर कुठे चाललो आहे हे सांगण्याआधी आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांच्यापर्यंत हा माझा व्हिडिओ पोहोचेल अशा सर्वांनी या आदिवासी गावठी आणि रानटी भावाला च्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण एक वर्ष आता कंप्लीट हो होणार आहे आणि अजून वन के माझे पुरे झालेले नाहीत, म्हणजे दोन अडीचच महिने बाकी आहेत. म्हणून लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि माझे वन के एकदाचे पुरे करा. कारण आपल्याला जेव्हा जेव्हा टाईम भेटतो तेव्हा आपण व्हिडिओ बनवतो आणि मग म्हणजे कामाला जातो आपण आणि संडेच्या दिवशी कधी एखादा वेळेस टाईम भेटतो तेव्हा आपण व्हिडिओ बनवतो. म्हणून लवकर कोणा ज्यांनी कोणी हा जे कोणी हा व्हिडिओ पाहतील त्यांनी सबस्क्राईब करा. आणि ते चाललो होतो कामावरच मी आज पण पण गाडी टायर पंक्चर झालेला होता, तर पंक्चर काढला आणि मग चाललो होतो. तर खूप उशीर झाला आणि तिकडनं पण फोन आला की ट्रॅफिक जाम आहे, तर मग रिटर्न आलो. मग आता वेळेवर काय करायचं, तर म्हटलं जाऊया खेकडे आणायला. तर चालू आता खेकडे आणायला, बघूया आता खेकडे पण भेटत का नाही भेटत. पाऊस जावं गेल्या, आता पाऊस जाऊन जवळजवळ दोन तीन महिने झालेत. आता खेकडे पण बिलात लपून बसले असतील, भेटत का नाही भेटत. आता जावं जाऊन तिकडे बघूया आपण, भेटतील का नाही भेटतील ते. तर सकाळचे अकरा वाजलेत आणि आत्ता मी चाललो आहे जंगलामध्ये. काय करणार, वेळेवर प्लॅन झालं. सोबत हे पण घेतलं आहे, कोयता घेतला आहे आणि टॉवेल घेतला आहे. ते कंपाऊंड थोडंसं करायचं आहे, तर त्याच्यासाठी आपण सरगुंड्या घसरगुंड्या वास वासकुट्या काय सांगतात ते कंपाऊंडसाठी छोटी छोटी काठी घेणार घेऊन येणार आहोत कंपाऊंड करण्यासाठी. तर चला, आणि खेकडे भेटले तर खेकडेही पकडू. आणि अवतार काय झाला आहे बघ ना तुझा, आला एवढे केस वाढलेत, काय अवतार, केस पिकलं, दाढीचे केस वाढलेत, काय सगळे डोले पण आतमध्ये गेलेत, खोबऱ्याच्या वाट्यासारख्या झाल्यात, बोंबलासारख्या सुकला एकदम. आयला सी जाम घाणेरडा वाटतो एकदम, असं वाटतं की पाच सहा दिवस आंघोळच नाही केलेलं तू. काय करणार आता. पूर्वी कसे म्हणजे असं माणसं तीस चाळीस पन्नास वर्षाची व्हायची तरी पण अशी एकदम जवान दिसायची, पण आता तसं नाही. आता तीस तीस वर्षाचा मुलगा झाला तरी म्हातारा वाटतोय. आणि पूर्वीची माणसं जगायचीही खूप, म्हणजे किती शंभराच्या वर तर त्यांचं आयुष्य असायचंच. पण आता तसं नाही राहिलं. आता जेमतेम साठ सत्तरपर्यंत गेला का माणूस संपला. पण असं का होतं आहे आता, काय याचं नेमकं कारण काय असेल? तर पूर्वीची जी लोकं होती ना ती म्हणजे पौष्टिक आहार घ्यायचे, ताजा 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 आहार घ्यायचे. म्हणजे कोणता तर जंगलातली वली असेल, अजून बांबूचा बांबूचं काही खाद्यपदार्थ असतील, शेवले, चिंबोरी, हे पूर्वीची लोकं खायची, म्हणून ते ताजेतवाने होते. म्हणजे भेसळ अजिबात नव्हती पूर्वी. जशी आता भेसळ आहे ना तशी भेसळ अजिबात नव्हती, म्हणून ते जास्त असं आयुष्य जगायचे. तुम्ही बघा तुमच्या गावामध्ये असतील असे कोणी शंभराच्या आयुष्यभर असे जगणारी माणसं असतील, म्हातारी माणसं. पण आता तसं नाही, आताचं आयुष्य एकदम कमी. का कारण आता सर्व म्हणजे असे भेसळ, म्हणजे शेतीसुद्धा रासायनिक खतावर पिकवतात, पोल्ट्रीची कोंबडी औषधे देऊन वाढवतात, त्याच्यानंतर भाजीपाला इंजेक्शन देऊन वाढ वाढवतात, गटाराच्या पाण्यामध्ये धुतात. म्हणजे आता सच्चाईचा जमानाच राहिला नाही. म्हणून तुम्हाला सांगतो की आता फास्ट फूड जास्त खाऊ नका, चायनीज वगैरे जास्त खाऊ नका, कारण हे तब्येतीसाठी हानिकारक आहे, तुमच्या तुमचं आयुष्य कमी होऊ शकतं. म्हणून जे चांगलं आहे, जे पौष्टिक आहे तेच तुम्ही रोजच्या जीवनामध्ये आहार घ्या. तर सगळ्यात आधी आपल्याला एक छोटासा खेकडे पकड पकड ठेवण्यासाठी म्हणजे एक डोमा बनवायला लागेल, म्हणजे एक कॅरी बॅग, जी आत्ताची आपण सांगू शकतो कॅरी बॅग. म्हणजे पूर्वी जे वापराय वापरायचे ते आता प्लास्टिकच्या थैल्या आलं, पण पूर्वी डोमा सागाच्या पानाचा एक डोमा तयार करायचे, तो आपण तयार करणार आहोत खेकडे पकडण्यासाठी. आता सागाची पानं कुठे भेटतील? इकडे आहेत, बघूया आपण. दोन सागाची पाने काढलं आपण खेकडे पकडण्यासाठी ठेवण्यासाठी ह्याची एक थैली तयार करूया, बॅग, जसे पूर्वीचे करायचे.
दोन्ही पानं असं एकमेकांवर ठेवायची आणि फोल्ड करायची आणि त्याच्यानंतर मग हे अशी छोटी काठी त्याला टोचून घ्यायची. हे आहेत सागाची पानं, तुम्हाला दाखवतो थांबा. म्हणजे पूर्वी हे असेच वापरायचे खेकडे पकडण्यासाठी. हे बघा, याच्यामध्ये खेकडे ठेवायचे. पूर्वी हे असेच वापरायचे. हे आता प्लास्टिकची थैली आली ना, ही थैली आली म्हणून आता थैली घेऊन जातात, नाही तर पू पूर्वी हे असेच सागाच्या पानाने बनवलेले हे, याला डोमा सांगतात. आताच्या काळात आपण याला कॅरी बॅग सांगू. तर हे बघा, हे असे खेकडे पकडण्यासाठी डोमा वापरायचे पूर्वी. मस्त छान बनवले ना बघा. याच्यात खेकडे टाकायचे आतमध्ये. तर ह्या जागेत आपण खेकडे शोधणार आहोत. समोर तुम्हाला दिसत असेल, आपण जाऊ आणि एक एक दगड उचलून पाहूया त्याच्या खाली खेकडा आपल्याला भेटतोय का. आठ दहा दगडी उचलले आपण, एक पण खेकडा सापडला नाही. खेकडे नक्की गेले कुठे? बेलकडा बेलकडा गेली कुठं, मला सोडून गेली कुठं. पाऊस होता तेव्हा जाम भेटायची, पाऊस गेला बेलकडा गायब झाली. बेलकडा बेलकडा गेली कुठं, मला सोडून गेली कुठं. बेलकडा होती तर रोजची भाजी होती, बेलकडा गेली तर ताटात चटणी आली. बेलकडा बेलकडा गेली कुठं. मित्रांनो, बेलकडा काय भेटत नाही आपल्याला. आवाज कसा वाटला ते तरी कमेंट्स करून तुम्ही सांगा. चला दुसऱ्या लोकेशनवर जाऊन बघूया. वेळेवर प्लॅन केला आणि गेलो खेकड्यांना, पण खेकडे काय भेटले नाही. नसीब में नहीं पांडू तो क्या करेगा गांडू. मग रिकाम्या हातानं परत घरी आलो, मसाल्याची चटणी केली आणि दोन ताटं जेवलो आणि तीन तांबे पाणी पिलं.